Pune महानगरपालिकेच्या रुग्णालयात मिळणाऱ्या अपुऱ्या सुविधेचा निषेध करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी 15 जुलैला पालिकेच्या सहाय्यक आरोग्य अधिकाऱ्यांना महापालिकेच्या दालनात कोंडून अनोखे आंदोलन केले. अचानक करण्यात आलेल्या या आंदोलनामुळे प्रशासनाची भंबेरी उडालेली बघायला मिळाली. मनसेच्या महिला शहराध्यक्षा रुपाली ठोंबरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मनीषा कावेडिया, ज्योती कोंडे, उषा काळे, जयश्री मोरे आदी या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. यावेळी बोलताना रुपाली ठोंबरे म्हणाल्या, पावसाळ्यात साथीचे रोग वाढलेले आहेत. अशा परिस्थितीत नागरिकांना पुरेशी औषधं उपलब्ध करून देण्यात प्रशासन कमी पडत आहे. नक्की कधी औषधे येणार हे त्यांनाच माहीत नाही. महापालिकेच्या आरोग्य खात्याला सध्या आरोग्य प्रमुखाची जागा रिक्त आहे. या पदासाठी भरती व्हायला कमीत कमी महिन्याचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे तात्पुरती सोय म्हणून ही जबाबदारी सहाय्यक आरोग्य प्रमुख डॉक्टर अंजली साबणे आणि डॉक्टर वैशाली जाधव यांच्याकडे देण्यात आली आहे. मात्र भर पावसाळ्यात साथीच्या आजारांनी थैमान घातले असताना महापालिका रुग्णालयात पुरेशा सुविधा दिल्या जात नाहीत. त्यामुळे मनसेतर्फे साबणे आणि जाधव यांना कोंडून आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी करण्यात आली.